आज ना मी भज्याची आमटी करते. भज्याची भजे असे छान तळून घ्यायचे, याच्यात कांदा वगैरे काही घालायचा नाही, सोडा ओवा या बेसिक गोष्टी घालायच्या, तळून घ्यायच्या. त्याच्यातच कढईमध्ये कांदा, टोमॅटो, 2 मिरच्या, लसूण घालायचा आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ घालून त्याचं वाटण करायचं आणि भाजी करायची. आता भाजीला फोडणी द्यायचं आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, नेहमीप्रमाणे फोडणी द्यायची, थोडंसं हे ह्याच्यात पाणी घालायचं, उकळून द्यायचं, मीठ घालायचं आणि जरा उकळी आली की त्याच्यामध्ये भजे टाकून घ्यायचे, जास्त वेळ शिजायचं नाही. तर म्हणतात की आता माझ्या सासू खूप सुगरण आहेत. आता सासवा सुगरण जरी असल्या तरी मी काही उंडगी नाही आहे, मीही तितकी सुगरण आहे. पण म्हणतात माझ्या चुलत सासूने खूप लाड केला माझ्या नवऱ्याचा आणि त्यामुळे ते कदाचित बिघडलेले असतील, जेवणाला नावं ठेवणारे. असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. कधी कधी मला राग येतो या माणसाचा, वाटतं या माणसाची पिशवी भरावी आणि चुलतीकडे नेऊन सोडावं त्यांच्या दारात, सांभाळ बाई तूच म्हणून. पण आता ते सांभाळणार नाहीत त्यांना, त्यामुळे हा प्लॅन कॅन्सल करूयात. आणि त्यांना पण करमायचं नाही माझ्याशिवाय आणि मला पण त्यांच्याशिवाय करमायचं नाही. पण काय करावं ना, माझी एवढी बेसिक इच्छा की काम करतात, खूप कष्ट करतात, चांगले आहेत गुणाने, फक्त मी बनवलेलं जेवण आनंदाने खुश होऊन खावं आणि माझ्याकडे बघून कायम हसावं, एवढीच माझी बेसिक इच्छा आहे. बाकी माझी काही नाही तो अपेक्षा. सुख म्हणजे काय असतं? सुख म्हणजे समाधान असतं आणि समाधान हे फक्त मानण्यात असतं. असंच माझ्या सुखी संसाराची आणि माझ्या जीवनाची सूत्र आहेत. चला तर मग तुम्हालाही भज्याची आमटी आवडली असेल तर करून खावा आणि या जेवायला मंडळी. अजून काय बोलणार आहे, काय नाही बोलू शकत, बरोबर आहे ना? रामकृष्ण हरी मंडळी, जय संताजी.